श्लोक 109.
श्रीराम. जनी वाद विवाद सोडोनी द्यावा, जनी वाद संवाद सुखे करावा. जगी तोची तो शोक संतापहारी, तुटे वाद संवाद तो हितकारी.
श्रीराम. उलटसुलट चर्चा होणारे वादविवाद माणसानं सोडून द्यावे, पण एखाद्यानं तात्विक प्रश्नाची चर्चा करण्यासाठी जर संवाद होणार असेल तर तो मजेनं करावा. माणूस जेव्हा समाजामध्ये वावरतो किंवा अध्यात्मात प्रगती करतो तेव्हा त्याला अनेक प्रश्न भेडसावत असतात. एकमेकांबरोबर चर्चा करून त्याची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न माणूस करतो. जेव्हा दोन माणसांमध्ये चर्चा चालते तेव्हा त्याची दोन कारणं असू शकतात. एक म्हणजे ज्या समस्येवर चर्चा करायची आहे त्याचं ज्ञान व्हावं आणि त्या समस्येवर योग्य उपाय आणि मार्ग सापडावा. अशी चर्चा हितकारक असते आणि तिचा दर्जा उच्च पातळीचा असतो. दुसरा मुद्दा, या समस्येकडं योग्य दृष्टिकोनानं आणि विवेकानं न पाहता केवळ स्वतःचं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी केलेली चर्चा. अशा चर्चेमध्ये दोन्ही बाजूतले लोक वितंडवाद घालतात, माघार घेण्याची कोणाचीही तयारी नसते. अशा चर्चेचं रूपांतर शाब्दिक मारामारीत होतं. या चर्चा कनिष्ठ दर्जाच्या आहेत. असे वाद कटाक्षानं टाळावेत असं समर्थ म्हणतात. एका जंगलामध्ये एक गाढव आणि एक वाघ समोरासमोर येतात. सकाळची प्रसन्न वेळ असते. गाढव म्हणतो, गवत पहा कसं सुंदर गुलाबी आहे. वाघ म्हणतो, अरे नाही, गवत तर हिरवं आहे. दोन तीन वेळा हो नाही हो नाही करत प्रत्येकजण स्वतःच्या जागी ठाम असतो. शेवटी दोघेही सिंहाकडे जातात. सिंह म्हणजे त्या जंगलाचा राजा, त्याच्याकडे जातात आणि त्याला ही सगळी चर्चा सांगतात. त्याला याचं उत्तर देण्याची विनंती ते करतात. सिंह प्रथम वाघाला बाजूला थांबायला सांगतो आणि गाढवाला म्हणतो, तुझं बरोबर आहे, तू आता जा. गाढव आनंदानं निघून जातं, पण वाघ मात्र नाराज होतो. सिंहाला म्हणतो, गवत हिरवच असतं, त्याच्यावर सिंह उत्तर देतो, गवत हिरवं असतं तुझं बरोबर आहे, पण वाद कोणाशी घालावा हे तुला समजत नाही का? ते गाढवच आहे, ते त्याचा मूर्खपणा सोडणार नाही आणि तू कितीही कंठशोष केलास तरी ते ऐकणार नाही. मग अशा गाढवाशी वाद घालून आपला वेळ कशाला वाया घालवायचा? पूर्वग्रह हा वादाचा पाया असेल तर गाढव कसं सुधारणार? मथितार्थ हाच आहे, ज्या चर्चेचं रूपांतर संवादामध्ये होणार नाही असा वादविवाद नक्की सोडून द्यावा. आपला मौल्यवान वेळ त्यात वाया घालू नये, उलट तो वेळ साधनेसाठी सत्कारणी लावावा. आपण जे वाचतो, लिहितो, ऐकतो त्याबद्दल शंका आल्याच पाहिजेत. अशा शंकांचं निरसन करून घेण्यासाठी जाणकारांशी सुखसंवाद करावा. असा सुखसंवादाचा परिणाम म्हणजे आपल्या शंकांचं उत्तर मिळतं आणि आपलं समाधान होतं, आपण सुखी होतो. अशा प्रामाणिक माणसाशी बोलताना जाणकाराला सुद्धा आनंद होतो. अर्जुनाचं शंका विचारणं भगवंताला आवडत असे. आपल्याला जे समजत नाही किंवा आपल्यालाच या संबंधी माहिती नाही त्या संबंधात जाणत्यांशी संवाद केला तर आपले गैरसमज दूर होतात. सुखसंवाद हा मोठा गोड शब्द आहे. याच्या आधारे आपण ज्ञानाच्या जास्तीत जास्त जवळ पोहोचू शकतो. कोणत्याही समस्येच्या विविध बाजू समजून घेतल्या जातात, सांगोपांग विचारविनिमय होतो आणि त्यामुळं आपली प्रगती होते. पण नुसता वादविवाद केला तर तो माणसाला अहंकारी बनवतो. त्यामुळं कुणी नेहमी माझं तेच खरं असं म्हणत असल्यामुळं तो काही शिकू शकत नाही. मुख्य विषय बाजूलाच राहतो. म्हणून समर्थ म्हणतात, अशा वादाचं रूपांतर शोक, संताप आणि राग यात होतं. कंठशोष पदरी पडतो, तत्वबोध होत नाही, आपलं आरोग्य बिघडण्याची शक्यता अधिक असते. ज्या चर्चेमुळं वाद तुटतो आणि संवाद निर्माण होतो ते फायदेशीर ठरतं. संवाद, संभाषण हे सत्य जाणून घेण्यासाठी असेल तर आपली माघार घेण्याची तयारी असते. नवे विचार स्वीकारण्यासाठी मनाची कवाडं उघडी असतात. त्यामुळं माणूस नम्र आणि अध्ययनशील बनतो, मन लवचिक बनतं. त्यामुळं शोक आणि संताप यांना निवारण्याचं सामर्थ्य अशा संवादात असतं, असंही समर्थ आपल्याला सांगतात. शंकांचं निरसन झालं की माणूस आपोआप समाधानी होतो.
वादविवाद म्हणजे आग्रहाचा, अभिमानाचा वितंडवाद, तर सुखसंवाद म्हणजे प्रेमाची अहंकार विरहित चर्चा. तेव्हा असा प्रेमसंवाद केल्यामुळं आपल्या मनातला संभ्रम दूर होईल, शोक आणि संताप नाहीसे होतील, आनंद आणि समाधान यांचं साम्राज्य चालू होईल आणि असा संवाद नक्कीच हितावह असेल असं समर्थ आपल्याला सांगतात.
जय जय रघुवीर समर्थ. जनी वाद विवाद सोडून द्यावा, जनी वाद संवाद सुखे करावा. जगी तोची तो शोक संतापहारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. श्रीराम.